Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
गाडीचा मागील टायर फुटल्याने भीषण अपघात, दोन महिला जागीच ठार. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर विजापूर रोडवरती गुहागर तालुक्यातील शृंगारतळी बरमाळे नर्सरीजवळ 709 गाडीचा मागील टायर फुटल्याने भीषण अपघात होऊन दोन महिला जागीच ठार झाल्या आहेत. हे सर्व खेर्डी चिपळूण वरून गुहागरकडे स्लॅब टाकण्यासाठी निघाले होते. या गाडीमध्ये ड्रायव्हर धरून 11 जण होते, त्यात तीन महिला होत्या. हा अपघात एवढा भीषण होता की गाडी गुहागरच्या दिशेने निघालेली ही गाडी उलट दिशेला रोडवरती पलटी झाली. पुरुष मंडळींनी गाडी पलटी झाल्याबरोबर लगेच उड्या मारल्या, मात्र महिला या गाडीमध्ये अडकून पडल्या. त्यांच्या छातीवरती मिक्सर हे मशीन पडल्यामुळे त्या गाडीतच जागेवरती मृत्युमुखी पडल्या. अपघातग्रस्त गाडी क्रेन आणि जेसीबीच्या सहाय्याने रोडच्या बाजूला उभी करण्यात आली आहे. तर अपघातामध्ये मयत दोन्ही महिलांना चिखली आरोग्य केंद्रामध्ये रुग्णवाहिकेने नेण्यात आले. मयत पार्वती विठ्ठल मानसुंगी पाटील वय 47 वर्ष व कविता गंगाराम राठोड वय 30 वर्ष, सर्व राहणार विजापूर, सध्या चिपळूण खेर्डी येथे राहत होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.